डॉक्टर भगवान गवई मी प्रोग्रेसिव्ह काउन्सिल ऑफ चेंबर अँड इंडस्ट्रीचा चेअरमन आहे तसेच लॉर्ड बुद्धा फायनान्स लिमिटेडचा चेअरमन अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहे तर ही जे दोन ऑर्गनायझेशन आपण काढलेले आहेत तर त्यामध्ये त्याचा आज लॉन्चिंग आहे पर्टिक्युलरली जे पी सी सी आहे याचा आज लॉन्च आहे अलाँग विथ पी सी सी आय इंडो जपान बिझनेस समिट ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह आपण आज ऑर्गनाईज केलेली आहे ह्या ही जी समिट ऑर्गनाईज करण्याचा उद्देश ऑब्जेक्टिव्ह जे आपले जे उद्यमी आहेत बिझनेसमॅन आहेत स्टार्टअप आहेत किंवा एक्झिस्टिंग बिझनेसमॅन आहेत त्यांना प्रॉपर गायडन्स देऊन त्यांचं हँड होल्डिंग करून हाऊ वी कॅन एम्पावर देम इन द दे बिझनेस ते ऑब्जेक्टिव्ह आहेत त्यामध्ये मग गवर्मेंट स्कीम्स असो बँकिंग असो स्किल डेव्हलपमेंट असो You have various other uh, opportunities for import-export. The PCCI will uh, will do uh, total guidance through the ecosystem, uh, what we have already developed, and through ecosystem we are going to guide our entrepreneurs to achieve their targets to become a business entrepreneurs. Okay. Uh, uh, Doctor Pramod आणि मी युनायटेड नेशन सोबत जुळलेलो आहे आणि त्याच्यासोबत बरेचसे सर्टिफिकेट केल्यामुळे आज जग एच डी जी च फिलॉसॉफी अडॉप्ट करत आहे आणि मी जपानमधून जी एच डी जी गोल आणि एनवायरमेंटल प्रॉडक्ट इंडियाला बी टेक्नॉलॉजी आणू इच्छित आहे माझा उद्देश असाच आहे की अनएक्सप्लोर टेक्नॉलॉजी जपानीज टेक्नॉलॉजी आहे जी जगाला माहीत नाही तिथे रिसर्च होत राहतात ते प्रॉडक्ट मी इंडियामध्ये आणत आहे आपल्याकडे रिसोर्सेस आहेत आणि तिकडे टेक्नॉलॉजी याची सांगळ घालावी आणि याचा उद्देश असा आहे की इकडे इन्व्हेस्टमेंटसुद्धा येईल आपल्याकडे त्याच्यामध्ये नवीन नवीन सुद्धा फॉर्म होतील नवीन इंडस्ट्री झाल्यामुळे आपला रोजगार वाढेल एम्प्लॉयमेंटचा एम्प्लॉयमेंट मिळतील आणि परिणामाने आपल्या भारताचा आणि तसंच जपानला सुद्धा आपल्या देशाचे रिसोर्सेस पाहिजेत इथे एम्प्लॉई पाहिजेत नर्सिंगमध्ये पाहिजेत स्टुडंट एक्सचेंज आणि युनिव्हर्सिटी च्या द्वारे कल्चरल एक्सा एक्सचेंज स्टुडंट एक्सटेन ॲग्रीकल्चर प्रोग्राम सर्वांची त्यांना आवश्यकता आहे ह्या दो इंडो आणि जपान हे जे समिट आम्ही इथे ऑर्गनाईज केलेलं आहे याचा उद्देश असा आहे की या समिटच्या माध्यमातून आपल्या इथे जे इन्व्हेस्टर्स आहेत आपले बिझनेसमॅन आहेत त्यांना जापानीज टेक्नॉलॉजी काय आहे जपानीज टेक्नॉलॉजी ॲडॉप्ट करून पुढे ती आपल्या बिझनेसमध्ये कसं करता येतील आणि बिझनेसमधून आपल्या लोकांना रोजगार कसा मिळता येईल आणि आपला बिझनेस येऊन स्वतःची उन्नती कसं करता येईल याचं मार्गदर्शन करण्यासाठी याचा उद्देश करण्यासाठी हे पी सी सी आयद्वारे हाय जपान मीट हा फोरम इथे आपला समिट इथे ऑर्गनाईज केलेला आहे याचा उद्देश असाच आहे की आमची टीम गवईसर हे साठ सिटी फिरलेले आहेत आणि साठ सिटी फिरून त्यांनी पूर्ण स्टडी केलेला आहे आमचा दूरदृष्टीकोनातून इतका चांगला विजन आहे की संपूर्ण भारतामध्ये हे क्षेत्र आणि त्याचा आम्ही निर्माण करून आपल्याला आपल्या इकॉनॉमिक्स आणि कुटुंबिक इकॉनॉमिक्स हे वाढवायचा आमचा हाच उद्देश आहे सी पीसीसीआय प्रोग्रेसिव्ह चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज ची डायरेक्टर आहे या ठिकाणी वुमन एंटरप्रेनर म्हणून पूर्ण भारतामध्ये पी सी सी आयच्या च्या वतीनं त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या उद्योगांना वेगवेगळ्या व्यवसायांना ज्या संधी दिल्या जातात त्या संधी आणखीन चांगल्या पद्धतीने कशा फक्त अशा काही मीट करून बिझनेस मीट करून Uh, फक्त एक इव्हेंट म्हणून न करता अशा बिझनेस मीट्स अरेंज करायच्या नॅशनल लेवलवर आणि इंटरनॅशनल लेवलवर कारण आता इतकं ग्लोबलायझेशन झालेलं आहे आणि ज्याच्यामध्ये व्यापाराच्या दळणवळणाच्या संधी इतक्या वाढलेल्या आहेत ग्लोबल मार्केटिंगच्या संधी uh, मिळालेल्या आहेत आणि अशामध्ये सर्वसामान्य माणसालासुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जाता यावं आणि आर्थिक विषमता जी आहे ती दूर होण्यासाठी मदत व्हावी सर्वसामान्य युवक युवतींना या प्रोग्रेसिव्ह चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून त्यांना चांगल्या पद्धती पद्धतीचं मार्गदर्शन मिळावं कारण व्यवसाय करण्यासाठी उद्योग करण्यासाठी फक्त एखादा विषय असून महत्त्वाचं नसतं तर त्याच्यासाठी चांगले मेंटॉर्स मिळणं तुमचं मनोबल वाढवणं त्याच्याबरोबरच तुम्हाला आर्थिक जे काही पाठबळ आहे ते तुम्हाला मिळणं गरजेचं आहे तर हे एक पी सी सी आय हे एक असं माध्यम आहे जे मला प्राऊडली सांगा असं वाटतं की याचे चेअरमन डॉक्टर भगवान गवई सर यांनी खूप चांगलं व्हिजन ठेवून दूरदृष्टीता ठेवून स समाजातल्या सर्व घटकांना सामा सामा त्यांचा समावेश करून हे युवक युवती स्टार्टअप असले असणारे एंटरप्रिनर असणारे त्याच्यानंतर एस्टॅब्लिश एस्ट बिझनेसमॅन असतील या सगळ्यांना एकाच आमरेलामध्ये घेऊन एकाच व्यासपीठावर घेऊन जेव्हा हे सगळे एकत्र एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या बिझनेस मीट्स आहेत ह्या सक्सेसफुल होतात असं पण बघतोय की या ठिकाणी जपानचे काही गेस्ट आलेले आहेत आणि ते पर्यावरणामध्ये असतील किंवा इक ग्रीन एनर्जीवर असेल किंवा आणखीन इतर काही इंडस्ट्रियल टेक्नॉलॉजी बेस्ट काही बिझनेस असतील त्याच्यावर काम करतात तर सेम टाइम आमच्याकडे चांगले इन्व्हेस्टर्स आहेत त्याच्यानंतर टेक्निकल बॅकग्राऊंड असलेली इंजिनिअर इंजिनिअरिंगची बॅकग्राऊंड असलेली काही मुलं आहेत स्टुडंट्स आहेत तर उद्या एखाद्या मुलाला वाटलं की मी एखादा पेटंट बनवला आणि तो पेटंट मला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये टेक्नॉलॉजी माझी लॉन्च करायची तर अशा वेळेला इथे फंडर सुद्धा आहेत फंडिंग देणारे इन्व्हेस्टमेंट देणारे चांगले मेंटॉर्स आहेत की काही वेळेला असं असतं की तुम्हाला कितीही पैसा दिला कितीही विषय दिला एखादा परंतु तुमच्याकडे जर चांगला गुरु नसेल चांगलं गायडन्स नसेल तर मग हे एक असं कॉम्बिनेशन आहे इथं तुम्हाला सगळं छान मिळणार आहे आणि आय एम रिअली व्हेरी प्राऊड की मी या पी सी सी आयची एक नॅशनल लेवलची पहिलीच महिला डायरेक्टर आहे आणि इथे त्यातून आपण पुणेकर सगळे तर पुण्यामध्ये ही जी आपण मीठ घेतोय या मधून नक्कीच एक चांगला चांगली सक्सेस स्टोरी आपण भविष्यामध्ये दाखवू शकणार आहेत आणि नाव की धोवा की सीईओ ऑफ द झेरॉक्स इन कॉर्पोरेशन झेरक्स मीन द द ग्रो ब्रूट ग्रीन एनर्जी ट्रांसफॉर्म इन कॉर्पोरेशन एंड द वर कंपनी इज ग्रीन टेक सात अप लॉजी साध इन युनायटेड स्टेट्स दॅट द मे ऑफ इज टॉप So I have, we have been dedicated to uh, our project, our process to uh, generate the hydrogen for waste products for more than the 24 years. And uh, that's so, uh, just now that we are uh, the prospecting side to commercialize our project. And that's in Japan. So the mainstream of the hydrogen mainstream is from the fossil fuel. It means that the gray hydrogen but just now the green hydrogen market is rapidly emerging in this uh, india. and also that we have already the four major stakeholders here. and so i decided to realize our first project, demonstration latest project here with a uh, national uh, university in here. okay? and, and uh, th thank you very much. so this is very good the opportunity to the exchange a feedback and the opinion with uh, some of the other Okay, thank you very